नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. सोलर प्लांट केबल चोरी करणारी टोळी गजाआड. चार आरोपी अटकेत, तीन गुन्हे उघडकीस, 395 किलो तांबे जप्त. नाशिक. नाशिक जिल्ह्यात सोलर प्लांटवरील केबल चोरी करणाऱ्या टोळीवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी व धाक कारवाई करत चार आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत मालेगाव, वडनेर खाकुर्डी व देवळा पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील सोलर प्लांट केबल चोरीचे तब्बल तीन गुन्हे उघडकीस आले असून चोरीस गेलेल्या 395 किलो वजनाच्या तांब्याच्या तारा पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी जिल्ह्यातील न उघड मालमत्तेविरुद्धच्या गुन्ह्यांचा आढावा घेत अशा गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या आरोपींचे ठावठिकाण शोधून कडक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली पथक नाशिक जिल्ह्यातील सोलर प्लांटवरील केबल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत होते. दरम्यान मालेगाव, वडनेर खाकुर्डी आणि देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोलर प्लांटवरील केबल चोरीच्या घटना घडल्या होत्या. या चोरीत आरोपी सोलर प्लांटमधील विद्युत वायर कापून त्यातील तांब्याच्या तारा वेगळ्या काढत आणि त्या भंगार व्यापाऱ्यांना विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे सदर गुन्हे मालेगाव व सटाणा तालुक्यातील गुन्हेगारांनी केल्याचे स्पष्ट झाले. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून खालील चार आरोपींना ताब्यात घेतले. पहिला आरोपी केशव गुलाब पवार, वय 32 वर्षे, राहणार चौगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक. दुसरा आरोपी गणेश कैलास गायकवाड, वय 21 वर्षे, राहणार रावळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. तिसरा आरोपी संजय भगवान गायकवाड, वय 30 वर्षे, राहणार रावळगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. चौथा आरोपी साबीर शहा इस्राईल शहा उर्फ गुफरान, वय 34 वर्षे, राहणार सोनिया कॉलनी, आयशा नगर, मालेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. भंगार खरेदी व्यापारी. ताब्यात घेतल्यानंतर आरोपींना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वडनेर खाकुर्डी व देवळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोलर प्लांटवरील केबल चोरीचे तीन गुन्हे केल्याची कबुली दिली. यामध्ये वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 544 सन 2025, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 547 सन 2025 तसेच देवळा पोलीस ठाण्यातील गुन्हा क्रमांक 260 सन 2025 यांचा समावेश आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी सुमारे 3,95,000 रुपये किमतीच्या तांब्याच्या तारा, एक मारुती इको कार, एक बजाज मोटारसायकल तसेच एक लोखंडी कटा असा एकूण 7,45,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर आरोपींना वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून नाशिक जिल्ह्यातील इतर सोलर प्लांटवरील केबल चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. ही यशस्वी कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर तसेच अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस अंमलदार व तांत्रिक विभागाच्या पथकाने या कारवाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.